हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर माझ्याकडे आज मास्क नाही, त्यामुळे मी आज चेहरा न दाखवता ब्लॉग काढणार आहे. त्यामुळं मी आमच्या मांजराचा चेहरा दाखवतो तुम्हाला, ते पण कसं बघताय बघा. आणि इकडं सिस्टर पाहत आहे मालिका आणि त्या भात शिजवीत आहे. आणि याला आता बघा कसं करेल. छोटा आहे ना, त्यामुळे खेळतंय, नाही तर मोठा असतं तेवढं किडा नसता. काय आज मी फक्त झोपा काढल्यात. पप्पा गेले आहेत बैलगाडीच्या शर्यती बघायला आणि मम्मी गेली आहे कामावरती. तर मी आज सकाळपासून झोपाच काढतोय. मग आज मला रात्रभर जागावं लागेल असाइनमेंट लिहायला. आणि मित्रांनो, मी आता जातो न्यू घराकडे. तिकडं जाऊन जरा बसतो मोबाईल पाहत, मग परत रिटर्न इकडे येतो. तोपर्यंत मम्मी पण येत. एकमेव जागा माझी फेवरेट म्हणजे हे मित्रांनो, कारण मला नेटवर्क इथेच असतं आणि व्हिडिओ पण मी इथेच अपलोड करतो. या ठिकाणी मी माझा मोबाईल ठेवतो आणि मग तिथून नेटवर्क असतं आणि मोबाईल इथेच ठेवावा लागतो, तेव्हा तुम्हाला नेटवर्क भेटतं. आणि खिडकीतून असं वातावरण दिसतं, पावसाळ्यात खूप छान दिसतो. गाईज, रील पाहता पाहता अंधार झालाय, तर मी जातो घराकडे.
म्हणजे कोणी का?
क्या मालूम, क्या मालूम गाइस, आज का स्पेशल क्या है, क्या मालूम आज का स्पेशल है गाइस. आज आहे बेसन आणि भात. भात भात झाला आहे मित्रांनो, तर बनवायचं आहे बेसन. आणि मम्मी काय माहिती कुठं गेली. मग आमचा न्यू फॅमिली मेंबर ईड आहे,
कोणी का?
ते दिसत नाही पण.
काय सापडा गेले का?
मम्मी सापडायला गेले आहे त्यालाच. मी आत्ताच आलो लगेच मित्रांनो. अब किधर भाग रहा है तू? आत्ताच सापडलं मित्रांनो. कुठं गेलं का माहिती, ते पण लपू राहिले. जा, किधर भागताय तू? आता परत मित्रांनो पळून जाईल कुठंतरी आणि परत आम्हाला सापडावं झाला. त्यापेक्षा आता बरं इडत आत्ता नाही जाऊ द्या. चल रुक, तू इधर या. हो गया. गाय मम्मीने बनवला आहे कवटाचा काला,
कवटाचा काला. साखर घालून.
साखर डालके. आणि पाव राहिले आहेत 16 सख्यांचा. सिस्टर पळाले आहे आता. गाय हे बघा कसं बसलं इडत, मला उठून पण देत नाही. मला जायचं आहे घरात मालिका बघायला, पण हे झोपलं इडं, त्यामुळं मी आता इडच बसतो रील्स बघत. मालिका पण संपत आली आहे, त्या बघतो इडच. गाईज, आजचा ब्लॉग इथेच संपतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.